श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात लक्ष्मी वास करत नाही किंवा आलेला पैसा हा लगेच खर्च होऊन जातो, पैसा घरात टिकत नाही, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये हळद आणि गोमूत्र घ्यायचं आहे. गोमूत्र हे तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याचं जे दुकान असतं तिथं मिळून जाईल. एका वाटीत एक चमचा आपल्याला हळद आणि गोमूत्र घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला लेप तयार करायचा आहे. लेप तयार केला की तो आपल्या जो घराचा उंबरठा असतो त्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दर गुरुवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला आपण हा उपाय करू शकता. निश्चितच तुम्हाला तुमच्या घरात फरक जाणवेल. आलेला पैसा टिकून राहण्यास मदत होईल, तसेच तुमची आर्थिक प्रगतीही होईल. तुम्हाला हा उपाय कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.